किती मिनिटं बोलायचं? एक तास. मग शंभर टक्के मराठवाड्यात येतात आपण. बरेचसे लोक म्हणतात आपल्यात न्यूनगंड आहे. नाही ना, मित्रा मित्रात ऐकलं तर आपल्यात न्यूनगंड काय आहे का? बोलताना तीन शिवाय निघते आपल्या तोंडात. आपल्यात न्यूनगंड नाही, फक्त आपल्याला कळालेलं नाही नेमकं कुठं जायचं. त्याला कारण आहेत एक दोन. ते मग सांगितलं बघा आयोजकांनी, फार भारी बोलला तो. हाच की छान बोलता. सगळ्यात पहिलं तर स्वातंत्र्य उशिरा मिळालं, वर्षभर मेळच लागला नाही स्वातंत्र्य असते म्हणून. म्हणजे माझे आजोबा आहेत, आपल्या सगळ्याला वारसा शोधायची सवय असते ना की आपल्या पूर्वजांनी काही केलंय का सांगायला. बरेच जण मला पुण्यात भेटतात, आमचे ते शिवाजी महाराजांचे सरदार होते, आमचे हे वंशज होते. आमचं बघितलं तर आज्याचा फोटो सापडला नाही. मग एकदा आजोबाला विचारलं मी, म्हणलं दादा काय आपलं स्वातंत्र्य लढ्यात आहे का? ते म्हणले हो आहे ना. म्हणले काय? पळत नगरपर्यंत गेलतो म्हणले मी. म्हणलं कशाला गेलतो? गांधी बाबा ठेवले होते म्हणले. मग म्हणले भेटलं का त्यांना? नाही नाही, जेलचं दर्शन घेऊन आलो. हे आमचं योगदान होतं. आता ते तसलं काही योगदान नाही म्हणल्यावर परेशान झालो मी. आणि मग पुण्यात आल्यावर मला कळायला लागलं की यार योगदान असतं, आपल्याला तिकडे काही कळतच नाही ना. बीडला ज्यावेळेस मी होतो, मी प्रॉपर बीडचा आहे, भाषण कळालं असेल आपल्या. मला बरेच जण इथे येतात म्हणजे सर तुमची भाषा का सोडली नाही तुम्ही? दुसरी येतच नाही तर ही कशी सोडा? म्हणजे दुसरी आलो ठीक आहे ना, आम्हाला दुसरी येतच नाही. फक्त एक गोष्टी पाळली मी की मी भाषेची किती लाज बाळगली. का लाज नाही बाळगली? आपल्या मराठवाड्यातल्या पोरांना इथं आलं की आपल्याला वाटतं काय बोलू, मनातले शिवाय असतात पण काय बोलू. आपल्याला आपल्या एवढं राजकारण कुणाला कळतंय का? मराठवाड्यात तुम्ही सांगा, आपल्यातले नव्वद टक्के लोकांना माहिती आहे की आता पुढं सहा महिन्यांनी कोण निवडून येणार आहे, कोण कसं आलंय, कोणी कसा गेम बसवला. आपल्या एवढं कोणाला माहिती आहे का? इकडच्या लोकांना कळत नाही. जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर, आपल्याला ग्रामपंचायतच्या मेंबर सकट सगळं कळते. आपण येडे नाही, पॉलिटिकल लय हुशार आहे आपण. म्हणजे मराठवाड्यातलं कुठलाही पोराला दगड मारला आणि त्याला विचार राजकारण डिटेल सांगते ते, डिटेल बोलता बोलता आता बघा ना हँड साहेब डिटेल पांडुरंग आवारे म्हणून उद्योजक आहे तिथले, पण डिटेल पॉलिटिकल अभ्यास. म्हणजे आमच्या जमिनीला राजकारणाचा वास लागला. मी एकतर कार्यक्रमाला येत नाही पॉलिटिकल, चुकून जात नाही मी, का बरं माहिती का, रंग लागायला नको कोणाचा म्हणून. आणि म्हणलं यांनी वीस जण बोलले आणि मी जेव्हा ते बॅनरवर फोटो पाहिले म्हणलं वरच आहे आता इथे. मी दचकलो होतो यायला. म्हणलं कारण की सगळ्याला स्टेटमेंट द्यायची लय सोय. मग अशी कोल्हे साहेब म्हणले ना वातावरण लय खराब झालं, खराब करणारे आपणच आहे, आपल्याला माहिती आहे याची फळं काय निघणार आहे. म्हणून त्या रोडला लय पळायचं नाही. म्हणजे मी सांगतो ना की आता आपला प्रॉब्लेम काय झाला माहिती का, आपल्याला हे आधी कळालंच नसतं, पण आता सोशल मीडियामुळे लय फास्ट कळतं.
आता तुम्ही बघा, आपले प्रत्येक जण, आपण जर इकडे आलो असलो, प्रत्येक जण गावाच्या ग्रुपवर आहे आणि प्रत्येक जण आपल्या जातीच्या ग्रुपवर आहे. आणि लोक किती म्हणले जातीवाद सोडा तर सोडतो का आपण? सोडूच शकत नाही. मग आता त्याला घेऊन पुढे जायचं की आता जी गोष्ट सोडूच शकत नाही <clears throat> म्हणजे आपल्या ते जीन्समध्ये आलं. आणि ते जीन्समध्ये येण्याचं कारण काय की आम्हाला लोक म्हणायचे की आता सगळेजण बोलले ना भाषण, बरेच जण बोलताना म्हणतात मराठवाडा फार गरीब आहे, मराठवाड्यावर फार निजामाने राज्य होतं, रजाकारांचं राज्य होतं, रजाकारांनी फार लुटलं आम्हाला. <clears throat> मला बी लेखंड होता मराठवाड्यावर बोलायचा होता, म्हणजे कॉलेजमध्ये मी दोन तीन वर्ष वाया गेले याच्यात. मराठवाड्याचा अनुशेष भरलाच पाहिजे. अनुशेष काय काय मराठवाड्यावर अन्याय झालेला आम्ही सहन नाही करणार. कुणी केला अन्याय काय माहिती, बरं नेमका काय केलाय काय माहिती, पण अन्याय झालाय. मग शोधायचं कोणतरी, मग कोणतरी शोधा तर मग इकडचा एखादा नेता शोधा, पश्चिम महाराष्ट्रातला शोधा. म्हणजे शोधण्या शोधण्यात माझ्या आयुष्यातले दोन तीन वर्ष गेले. तेव्हा मी शपथ खाल्ली की मराठवाड्याच्या भांडणावर बोलायचंच नाही आता, ते विषयच नको. सगळ्यात महत्वाचं काय, ही परिस्थिती बदलली पाहिजे. अरे भाई तू बदल ना आधी. आपल्याला कळा ना आपण औरंगाबादमध्ये आहेत का पुण्यात आहे. म्हणजे आपल्या स्वतःमध्ये बदल. म्हणजे मी तुम्हाला एक ठिकाणी म्हणतो, मी आता लिहिलं एका पुस्तकात की सगळ्यात मोठा प्रवास कोणता आहे, आपल्या गावाकडून इथे येणं नाही, आपल्या अंतरंगात आपण केलेला प्रवास की आपली अवकात काय. सगळ्यात महत्वाचं की आपली ओळखावं लागेल ना की आपण कोण आहे, पण आपल्याला ते ओळखूच येत नाही. तुम्ही एक सांगा, मराठवाड्यातून जेवढे कोणी इथं आले, इच्छेने आले कोणी इथे, चला पुण्याकडे जाऊ. आपल्या तिकडे माझे वडील आई वडील म्हणायचं पोरग पुण्याला आहे, उगाच ते गर्व आहे तिकडे. इकडं आम्हाला मिरची डबे खाऊन परेशान, पोरग पुण्यात आहे, सगळे पुण्यात आहेत. आता आपल्याला नाही गावाकडून फोन आला की मला एक जण म्हणला, सर तुम्ही मराठ्यातले लोक ओळखायचे कसे? म्हणलं जुलै आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात जो गावाकडे फोन करेन म्हणून पाऊस आला का समजायचे मराठ्यातलं. त्याची गावाकडे एक एकर जरी नसली तर त्याच्या डोक्यात चक्कर असते जूनमध्ये, पाऊस आला का, पाऊस आला का. <clears throat> त्याचं कारण एक आहे की गावाशी नाळ आपल्याला कधी तोडायची नाही. आपण पुण्यात येऊ, मुंबईत येऊ, दिल्लीत जाऊ, अमेरिकेत जाऊ, पण गावाची नाळ सोडून जर आपण इकडे येत असतो तर मला वाटतं चुकीचं. पण आम्ही भ्रमिष्ठ झालो. भ्रमिष्ठ व्हायला कारण नाही. लोक म्हणते रजाकार गेले का अठ्ठेचाळीसला, <clears throat> सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला रजाकार गेले म्हणते. तुम्ही सगळेजण आठवा आपापलं गाव आणि आपापला तालुका. रजाकार खरंच गेलाय का त्यांनी रूप बदलले? प्रत्येक तालुक्यागणिक एक रजाकार होऊन बसला, हे कोणी बोलू शकत नाही. प्रत्येक गावागणिक एक रजाकार झालाय. आणि आपण आपल्या भावकीला, आपल्या गावातल्या भांडणाला, आपल्याकडे जमीन नाही, पाऊस येईना, कापसाला भाव येईना, ऊस लावायला पाणी नाही, त्यांनी झालो आपल्या डिप्रेशनमध्ये. मग कोणाचे वडील पुण्यात मायग्रेट झाले, कोणी स्वतः मायग्रेट झाले. मला असं वाटतं की मायग्रेशन जे आपण आळंदीत आलो, पुण्यात आलो, हे काय आपल्यासाठी लय स्वाभिमानाचं नाही. आपली आपली जमीन सोडावं लागली, आपलं आपलं गाव सोडावं लागले. आणि इथं आपण जे आलो ते इथं आलो आपण रोजगारासाठी. मग ज्यावेळेस आपण इथं रोजगारासाठी येतोय तर इथं आपल्याला परत मराठवाडा आणायचा आहे का? म्हणजे आपल्याला ती वृत्ती आणायची आहे का? तुम्ही मगाशी म्हणलं ना, म्हणजे <clears throat> मगाशी म्हणलं भेदाभेद, जातीची भेदाभेद असते, प्रदेशाची भेदाभेद असते, देशाची भेदाभेद असते. माणूस अमेरिकेत गेला तर भारतातला भारतातला माणूस भेटला, अरे यू आर इंडियन, बरं. तो दिल्लीत गेला म्हणलं मी महाराष्ट्रातला आहे. तो मुंबईत भेटला तर ते म्हणणार तू मराठवाड्यातला का? तू मावा संभाजीनगरला गेला तर म्हणणार तू जालन्याचा आहे का तू बीडचा आहे? तू बीडला गेल्यावर तू म्हणणार मग तू परळीचा आहे, अंबाजोगाईचा आहे का गेवराईचा आहे? आ तू गेवराईत गेल्यावर तू म्हणणार मग तू आडगावचा आहे का पारगावचा आहे? तू पारगावला गेल्यावर म्हणणार अरे मग तू कोणत्या खुटातला आहे, ह्या खुटातला आहे का त्या खुटातला? त्याच्या पुढे गेल्यावर म्हणणार अरे तू कोणत्या कुळातला, ह्या कुळातला का त्या कुळातला? मग तू माझा सख्खा आहे का चुलत आहे का चुलत चुलत आहे? मग त्याच्या खाली गेलो म्हणणार नाही नाही तू चुलत आहे का सख्खा आहे? त्याच्या खाली येणार सख्खा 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 सख्खा, भावाचं सुद्धा पटणार. म्हणजे मेंटॅलिटी भेदाभेदीची आपल्या सगळ्याच्या डोक्यात आहे आणि ती सगळी मेंटॅलिटी सोडून आपण इथं आलो. मग इथं आलो तिथं आपण संघटन करायचं. मला आधी वाटलं ही काय मराठवाडा युवक मेळावा जे गेले चॅरिटेबल ट्रस्ट, ही काही संघटना आहे का काय? आता यांच्या शाखा फिका होतात का काय, बॅनर बिनर लावतात का काय हे? परत मग मग एक शाखा मला बी द्या सिंहगड रोडला. कारण की मराठवाड्याचं सगळ्यात भारी काय माहिती का, आमचं ऊसाचं उत्पादन नाहीच आहे, कापसात आम्ही कमी, आमची जमीन खराब आहे, पण आम्ही माणूस म्हणून लय ओके. म्हणजे आपले लोक नीच नाहीत एवढं तरी मला फिक्स माहिती. आपण कपट करणार नाही. आपण कुणाचं म्हणजे इथे जेवढे आले म्हणजे आम्हाला आदर्श कुणाचा आहे? मला बरेच जण म्हणते पश्चिम महाराष्ट्रात, अरे आदर्श आमचा पहिला मूळ पुरुष कुठला आहे? मूळ पुरुष कोण म्हणतो आपण? कुठून आपली हिस्ट्री चालू होती? आपली हिस्ट्री चालू होती छत्रपती शिवाजी महाराज. आमचा मूळ वेरूळचा आहे ना, म्हणजे आमचं मूळ भोसले घराणे वेरूळचं आहे, ज्यांनी पुण्यात येऊन स्वराज्य उभा केले. आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपलं स्वतःचं स्वराज्य उभा करायला इथं आलो. <clears throat> म्हणजे आमचा आदर्श तो आहे, पण आमचा आदर्श मूळ आहे. आपण जे आळंदी आहेत, देवाचे आळंदी, इथले जे माऊली आहेत ते सुद्धा आपले गावचे आहेत मराठवाड्यात. <clears throat> म्हणजे आपण त्यांच्या पावलावर पाऊल टाकत इकडे आलो. मग इथं येऊन आपल्याला ऑर्गनायझेशन करून कुणाला भांडण्यापेक्षा अशी ऑर्गनायझेशन असावं की जिच्यात आपल्याला सगळ्याला हातात हात घेऊन पुढं जाता येईल. आणि मी असं विचार केला की तुम्ही पॉलिटिकल लोक बोलवले, मी जरा जरा कन्फ्यूज, पण ज्यावेळेस मला दिसलं की तुम्ही चार उद्योजकांचा सन्मान केला, ह्याच्यासाठी तुमच्या आयोजकांची सगळ्यांनी टाळ्या वाजवून सत्कार केला. की आज तुम्ही बघा पेपरला कोण आहे, टीव्हीवर कोण आहे, सर मी नाव सांगायची गरज नाही, कोण आहे चॅनलवर, कोणी कोण आहे चॅनलवर? ज्यांनी नालायक काम केलं ते चॅनलवर आहे, आणि ज्यांनी चांगलं काम केलं त्याचा कोणी उल्लेख बी करा. म्हणजे आपल्याला मराठवाड्यातल्या सक्सेस स्टोऱ्या बनावं लागतील की ज्यांनी सक्सेस मिळाले. लय गुंड हा कुणाचा नायक होऊ शकत नाही. आपल्याकडचे नायक कसे आहेत? हातात अंगठ्या असलेला नायक आपला.
लय दादागिरी करतो ते नाही का? या लहान लहान पोरांना बघा तुम्ही, आदर्श कोण वाटतं आपला? अहो ते काय गुंड आहेत युट्यूबला, सोशल मीडियावर, त्यांना पाच पाच मिलियन व्ह्यूज आहेत, म्हणजे देश कळतो कुठं चाललाय आपला, कळतं ना की कुठं चाललोय. पाच लाख दहा लाख पोरं जर फॉलो करत असते तर त्यांना आयुष्यात आदर्श, मला सुद्धा आदर्श कळत नव्हता. आमच्या कॉलेजला गुंडा माझा पहिला आदर्श होता. मला वाटतं यासारखंच कारकीर्द बसवा, बाहेर हात काढा. नंतर कळालं हे नाही. मग काय कळालं, मग माझ्या हातात आले पुस्तकं. आज तुम्ही बघा कोणता आजार, म्हणजे माझा सुद्धा आजोबा की आपण सुद्धा, आपण आपल्या नातवांना काय घेऊन जातो? ए मटण खा, तुझ्यासाठी कोंबड कापलं, कोंबडी कापली. गावाकडे गेले, हे चल कोंबडी मटण, कोंबडी मटण, लईच गोड असेल तर खा, या रेवड्या खा. जत्रेत गेलं, एक पण आजा नाही मराठवाड्यातला जो की नातवाला पुस्तक घेऊन गेला. आपल्या घरात किती पुस्तक आहेत? <clears throat> म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना आक्रमक दाखवलं तर आपल्याला एकदम भारी वाटतं. पण आपल्या किती जणांना माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी तीस का बत्तीस भाषा शिकल्या होत्या? किती? पंधरा सोळा भाषा. प्रदीपजी, पंधरा सोळा भाषा संभाजी महाराजांना येत होत्या. आपल्याला मराठी नीट धडी आहे ना. <clears throat> म्हणजे बघा किती कॉन्ट्राडिक्टची आहे की <clears throat> सतरा अठराव्या वर्षी एखादा माणूस पंधरा सोळा भाषा शिकतो. मग मी विचार केला, संभाजी महाराजांना एवढ्या भाषा कुणी शिकवल्या असतील? शंभर टक्के ते छत्रपती शिवरायांनी सांगितलं असं की तू सोळा भाषा शिक. म्हणून वयाच्या तेवीस चोवीसव्या वर्षी बुद्धभूषण सारखा ग्रंथ लिहिला संभाजी महाराजांनी. हे आपल्याला कोणी सांगतच नाही. आपल्याला काय सांगणार? शाहिस्ते खान अफजल खान, शाहिस्ते खान अफजल खान. <clears throat> Maharaj ह्याच्या पुढे. मग आपण जर छत्रपतींना आदर्श मानतो, आपण जर ठरतो की आपल्याला आयुष्यात मोठं काहीतरी स्वराज्य उभा करायचं, सगळ्यात महत्वाचं स्वराज्य म्हणजे काय? सगळ्यात महत्वाचं, आपण इथपर्यंत आलो, इथे येऊन बसलो, एकूणच तरी ऐकायला लागलो. का ऐकायला लागलो? आपला वेळ निघत नाही म्हणून ऐकायला लागलो का? का मग आपल्या आयुष्यात स्वप्न आहेत का नाही? का जे चाललंय ते चालू द्यायचं, चाललंय चालू द्या, हे लोक येतात बोलते बोंबलते चलते चालू द्या, माझ्या वाटते थोडा <clears throat> सगळ्यात डोक्यात नाही का मेंदू भ्रष्ट झाला. मला माहिती आहे कित्येक तरी तरुण रात्री युट्यूबला ते बघत असते, सगळा मेंदूच पोटात आलाय ना. घर अरे हे चांगलं बोलायले बरं जरा, त्याला पुढं टाकलं, हे नाही हे बरं आहे, नाही हे नाही हे नाही हे बरं. म्हणजे सोशल मीडियावर ज्यावेळेस आपण यूज करतो, आपला अंगठा काय करतो माहिती आहे का? एका मिनिटात काय होतं का? भावपूर्ण श्रद्धांजली. दुसऱ्या मिनिटाला ते हसतंय, तिसऱ्या मिनिटाला म्हणते अरे वा, चौथ्या मिनिटाला म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हे सगळ्या ज्या मानवी संवेदना आहेत ह्या एका मिनिटात आपण कंप्लीट करतो. मग आपला मेंदू भंजाळणार नाही तर काय होईल? रडल्यावर नीट रड ना, पण नाही, भावपूर्ण श्रद्धांजली, कॉंग्रॅच्युलेशन, आणि हसतो सुद्धा त्यात आपण. म्हणजे आपला सगळा ह्यो जो मेंदू आहे ना, हे आला आपल्या बोटात.
आता काम काय करायचं, हे बोटातला मेंदू परत डोक्यात न्यायचं. हे लय अवघड काम आहे. <clears throat> म्हणजे सगळ्याला असं वाटेल की नाही सोशल मीडियाचे खूप फायदे, अरे फायदे आहेत पण ते वापर किती झाला. काही दिवसांनी दारू सोडायचे केंद्र आहेत, सोशल मीडिया सोडायचे केंद्र तयार होणार आहेत. चांगले उद्योजक असले तर टाकू शकतात, हे दुकान चांगलं चालणार आहे. <clears throat> तर लय जणांचे मेंदू भ्रष्ट झाले <clears throat> ते, <clears throat> कारण की बाबा मला एक महिना त्याच्यातून बाहेर पडायचं, जा तिथं ध्यान केंद्रात जा. <clears throat> मग तिथं डॉक्टर सांगायचं की नाही हे सगळं मृगजळ आहे, तू बाहेर ये याच्यातून, मग सांगायला कळते. <clears throat> मग ह्या सगळ्या राड्या, ह्या सगळ्या सोशल मीडियाच्या चमकधमकमध्ये असा प्रयोग कोणतरी करतंय आणि एक चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करतंय. मी तुम्हाला सांगू का, उद्योजक आहे ठीक आहे, सगळ्यात पहिले तुम्ही नाही का यांना घेऊन येता इंजेक्शन देणार का, मेंटल हेल्थ तुम्ही बघा आपल्या जवळपास एक तरी शार्ट झाले, मग त्याला काय सांगावं ते कळतच नाही. <clears throat> आणि हे सगळे शार्ट लोक आपण घेऊन चालायला लागले एक समाज. म्हणजे तुम्हाला एक किस्सा सांगतो <clears throat> की असे जर लोक आपल्या अवतीभोवती असतील तर त्यांचं ऐकू नका. म्हणजे मला एक किस्सा सांगतो, थांबतो. <clears throat> काय झालं, मी लंडनला होतो, मला लंडनला अवॉर्ड मिळाला आणि त्याच्यानंतर मी आलो आणि कुणाच्या तरी मित्राच्या नादी लागलो आणि एक सॉफ्टवेअर कंपनी चालू केली आणि चालू केली, त्याच्यात दीड कोटी रुपयाला मायनस केले. त्याचे सगळे मित्र मित्र घेतले त्याच्यावर <clears throat> आणि मित्र मित्रांनी आम्ही कंपनी टाकली, डुबली ती दीड कोटीला. आता मी फुल डिप्रेशनमध्ये, पदरचे कमवले दीड दोन कोटी रुपये गेले हो. आणि ह्या डिप्रेशनमध्ये मला बोलवलं मोटिवेशन भाषण द्यायला. <clears throat> मी म्हणलं यार आपलेच कपडे फाटलेले कुठं कुणाला सांगत बसता. <clears throat> पण ते मगाशी प्रदीप म्हणला ना मोटिवेशनल स्पीकर्स ऐकू नका, फॅक्ट आहे बरं का, सगळ्यात दलिंदर प्रकार महाराष्ट्रातला काय तो मोटिवेशनल स्पीकर. हे ऑलरेडी डिप्रेशनमध्ये आहे. हे नाही का जे युट्यूबवर आपण पाहतो, काही खरं नाही आहे, <clears throat> सगळा मायाजाळ आहे. मोटिवेशनपेक्षा प्रदीप कंसे आता जे म्हणले ना, सगळ्यात महत्वाचं आहे ॲक्शन. की भाई मी उद्या सकाळी उठल्यावर काय करणार आहे, किती जणांना माहिती उद्या सकाळी काय वाटलं, काय माहिती जाग आलं बघू, अर्धे लोक त्या चक्करमध्ये जाग आलं बघू. <clears throat> म्हणजे आपल्याला नियोजन सुद्धा जमत नाही. आणि मी दीड दोन कोटी रुपये मायनस गेलो, मला राष्ट्रपती भवनात बोलवलं, स्पीच माझं दोन मिनिटाचं, प्रणव मुखर्जी शेजारी बसले. मी म्हणलं इंडियन रूल, इंडियन युथ, इंग्लिशमध्ये थोडंफार बोललो. म्हणलं हे मोटिवेशन आम्ही लय भारी करतो. आणि मन काय म्हणते, दोन कोटीला डुबलाच ना दादा, दम काढ की. आणि सगळ्यात वाईट काय आहे, जे मी ऍप्लिकेशन बनवलं होतं ई टेंडरवर, त्याला झी बिझनेसचा अवॉर्ड मिळाला, इमर्जिंग मोबाईल ऍप्लिकेशन म्हणून, ते बंद करावं लागलं मला सामान. मला त्याचं वाईट असं वाटलं त्याला पुरस्कार मिळाला. आणि त्या सगळ्या डिप्रेशनमध्ये मी गेलो. आणि <clears throat> तिथं मग एक आपल्या राष्ट्रपती आहेत नारायण के नारायण, त्यांची मुलगी आहे लक्ष्मी व्यंकटेश, ते आले आणि मला म्हणले अरे शरद तुझा चेहरा तुला बारीक दिसला, काय झालं? म्हणलं जरा दोन कोटी रुपये डुबलो मी. <clears throat> कसं काय डुबला तू, तुला भारी होता. म्हणलं ते मित्र मित्र घेतले, दोन जण भावकीतले घेतले <clears throat> आणि दोन जण ओळखीने घेतले. ओळखीने भावकीतली नात्यातली एक जण सुद्धा धंद्यात घेऊ नका बरं का, बिलकुल नाही.
इतके नालायक आहेत आपण, म्हणजे मराठवाडा म्हणलं कौतुक नाही, आपण एवढं नालायक आहेत की आपल्याला आता मी आहे, मला इथलं दुसरा तांदळे बसला आवडणारच नाही. तांदळे मी एकच, मला बाकी सगळे चालते. आता पांडुरंग आवारे, त्यांना आवारे एकटाच पाहिजे इथं, दुसरा आवारे सहन होणार नाही. हे आपल्या जीन्समध्ये आले, हे आपल्या पाण्यात मातीत आले. तसं मी म्हणलं घेतले सगळे नाते गोते होते, म्हणलं डुबलो त्याच्यात, तेच बॉस झाले. म्हणलं मी बसायचो तर ते बारा वाजता येणार. म्हणलं असं आहे का, बरं बरं. आणि त्यांना का तू सोबत घेतलं? ते इमर्जिंग आंतरप्रिनर होते, नवीन उद्योजक होते. मी म्हणलं त्यांना बळ द्यावं. ह्या सगळ्या उद्योजकांना सांगतो, नवीन उद्योजकातले नादी लागू नका, आठाने हरवलेले ते आधी शिकलेस का तुम्ही? नाही तर ते काय करतात, ते आपल्याकडून नॉलेज घेऊन डुबतात. इथं जे कोणी बिझनेसमॅन असते, इतक्या लवकर मोठं होऊ नका. आतमध्ये माणसाला लय मोठं वाटतं. आता मी रक्तदान शिबिर घेतो, समाजाचं देणं मी दिलं पाहिजे. अरे दादा, तुझ्याच पदरात नीट नाही अजून, थोडं दम काढ. <clears throat> म्हणजे तू स्वतःचा जरी विकास केला तर लय ओके, लय समाजाचं बघू नये. <clears throat> तर मला ते कळालं नव्हतं. मग त्या मॅडम मला म्हणल्या, तू आपण हॉटेलमध्ये चहा पिताना बोलू. मला म्हणलं कसं काय झालं? म्हणलं नाते गोते सगळे सोबत घेतले होते, मित्र घेतले होते. म्हणलं तुला ते सुदामा माहिती आहे का? सुदामा, श्रीकृष्ण सुदामा. म्हणलं हो. सुदामा कोण होता? म्हणलं म्हणलं कृष्णाचा दोस्त होता. म्हणले गीता त्याला नाही सांगितली त्यांनी, जिगरी दोस्त ना, नियमाने गीता कोणाला सांगायला पाहिजे होती? जिगरी दोस्ताला ना. आपण आपलं काही कोणाला सांगतो, जिगरी दोस्ताला. त्यांनी गीता सांगितली अर्जुनाला. ती जर त्यांनी सुदामाला गीता सांगितली असती तर काय म्हणला असता, तुझा तो कर्मसिद्धांत मला आवडलेला नाही, तुला ते दोन ओळी बदलावं लागतील. आणि त्यांनी श्रीकृष्णाला कन्फ्यूजमध्ये आणलं असतं. कन्फ्यूज म्हणला असता, हो थांब थांब बदलतो. म्हणजे सांगायचं एक आहे की आपल्या बिझनेस टॅक्टिक आपल्या सुदाम्याला सांगू नका. अर्जुन निवडा, अर्जुन. सुदाम्याला म्हणा मटण खा, सुदाम्याला म्हणा मटण खा, सुदाम्याला कपडे करा, सुदाम्याला श्रीकृष्णाने घर बांधून दिलं, पण गीता रणांगणात अर्जुनाला सांगितली. तर मराठवाडा चॅरिटेबल ट्रस्ट तुमच्या सगळ्यांना आहे की एक वेळ सुदामा जीव घाला, पण सगळे अर्जुन समोर आणा. कारण की अर्जुन अजूनही तिकडे झेंडे घेऊन फिरायला लागले, तर आपल्याला ते सगळे अर्जुन निवडून आणणे. आणि कारण की बरेचसे मी म्हणतो ना सर, इथं कुणी मी कमी जास्त ब्रिलियंट आहे किंवा आवारे ब्रिलियंट आहेत किंवा कन्से ब्रिलियंट आहेत किंवा आयोजक बी ब्रिलियंट आहेत असं नाही. आपण सगळे समान पातळीवर आहे. फक्त फरक एक आहे ना, he so brilliant, कुणी ब्रिलियंट ब्रिलियंट नाही. फरक फक्त एवढा, माहीत असणं आणि माहीत नसणं. काय माहीत असणं आणि माहीत नसणं. आपल्याला जर माहीत नाही तर आपल्याला माहीत करून घ्यायचं. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो की ज्या छत्रपतीने आपल्याला सोळाव्या शतकात प्रेरणा दिली, ऊर्जा दिली, ज्याने आपण इथं लढत आलो, आपण इथं काही लॉबिंग बिबिंग करणार नाही, पण इथं मराठवाडा म्हणून जर आपण कुटुंब म्हणून राहतो तर आपण कुटुंबातल्या प्रत्येक घटकाकडे, तो कोणत्या जिल्ह्यातला आहे, कोणत्या तालुक्यातला आहे, कोणत्या गावातला आहे, कोणत्या कास्टचा आहे, कोणत्या वैचारिक विचारसरणीचा आहे, हे मिनिमम उद्योजकांनी बघू नये. सगळ्याला समान दृष्टीने बघावं. फक्त एक आहे, सुदामे टाळावे, आणि लय लवकर मोठं होऊ नये. मोठं म्हणजे हे नाही पैशाने अरबोपती व्हावं आपण, टेक्निकलनी नॉलेजने अरबोपती व्हावं. मोठं म्हणजे मोठेपणाचा भाव येऊन पालकत्व घेऊन लगेच समाजाला देऊ असला काय आयटम पहिले दहा वीस वर्ष करू नका. म्हातारपण त्यासाठीच आहे आपलं. <clears throat> पण आपल्याला ते लक्षात येत नाही, ह्या बारीक बारीक चुका होत्या ज्या माझ्याकडून झाल्या. आणि हे सगळं करत असताना आपण इथं सगळे एकोप्याने राहू. इथं कुठलाही <clears throat> मास अजेंडा, कारण की मला असं वाटतं की येणारा काळ हा व्यक्तिगत विकासाचा आहे, आपल्या स्किल्स आहे. सर मागाशी म्हणले ना, एक जण कोणतरी भाषणात म्हणलं अपयशी यशाची पायरी असते, तसली बंडल नावाची व्याख्या आपण इंद्रायणीत टाकून देऊ. <clears throat> up यशाची असली कुठलीही पायरी नाही अपयश नावाची. यशाच्या पायऱ्या आपल्याला समजल्या पाहिजेत. यशाची पहिली पायरी आहे आपल्याला आपली अवकात ओळखायची की हु I am. दुसरी पायरी आहे <clears throat> की मला कुठं जायचंय, मला काय करायचंय. मी तुम्हाला सांगू का, नवीन वर्ष सुरू झालं आता संक्रांतीला, आपण ठरवा ना भाई की पुढच्या पाच वर्षात काय करायचंय. कोरोनापासून आतापर्यंत मिळत लागणार नाही, तीन वर्ष गेले कुठं कुठं गेले आणि काय केलं बघा तुम्ही. बऱ्याच जणांचा माझा अनुभव येतो, मी असा विचार करतो काय पदरात पडले, काहीच नाही. <clears throat> म्हणजे आपल्याला जर डिप्रेशन घेऊन जायचं नसेल, आपल्याला जर भविष्यात पुढे जायचं असेल तर तुम्हाला सगळ्यांना शंभर टक्के सांगतो की पुढच्या पाच वर्षाचा प्लॅन आपल्या डोक्यात करून घ्या. डोक्यात नुसता ठेवला तर माणूस उद्यावर ढकलतंय. तो प्लॅन डायरीत लिहा, जो कुठे ज्या कुठल्या स्टेजला असेल. समज तुमची दहा करोडची कंपनी, तुम्हाला शंभरवर जायचंय, जे शंभरवर त्याला दोनशेवर जायचंय, जे नांगडे त्याला काही ना काही करायचंय, शॉप ॲक्ट पॅन कार्ड काढायचंय, ज्याला बिझनेस समजून घ्यायचा आहे. आज अशी कंडिशन नाही आहे वीस वर्षापूर्वी की याचे टेक्निकल कोर्सेस मिळत नाही. मी तुमच्या चॅरिटेबल ट्रस्टला सगळ्याला सांगेल की तुमची ही संस्था हिला इतका फंड मिळेल, फंडचं जाऊ द्या, पैसे मिळते म्हणून नाही, पण इतक्या मोठ्या गव्हर्नमेंटच्या योजनात उद्योजकांसाठी सगळे लोक फ्रीमध्ये तुमच्यासाठी येतील. आणि मला असं वाटतंय की तसे ट्रेनिंग प्रोग्राम्स राबवले पाहिजेत. कनसे म्हणले मागाशी तसं आपण ते सगळे राबवले पाहिजेत. तुमच्या सगळ्यांना एक सांगतो की स्वप्न बघावं, मोठं बघायचं स्वप्न, छपरी बघायचं नाही. नाही तितके बोगस स्वप्न होते आमचे, काय आयफोन असा फिफ्टीन हे स्वप्न होतं दलिंदर, म्हणजे <clears throat> ते स्वप्नाला काय अर्थ आहे का? म्हणजे <clears throat> खरं इतके भंगार भंगार स्वप्न घेऊन आयुष्यातले वीस वर्ष वाया घातले आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला कळायला पाहिजे स्वप्न काय आणि स्वप्नांसाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला वाचावं लागेल. आणि मला असं वाटतं की आज तुम्ही पुढच्या महिन्यात शिवजयंती, आज तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांनी एक गोष्ट ठेवा की आपल्या घरात एक शिवचरित्र पाहिजे. आणि मी शिवाजी महाराज अफजल खान शाहिस्ते खानाच्या पुढे वाचलेत का हा प्रश्न आपल्याला विचारा. पाचवीच्या पुस्तकात वाचलेले शिवाजी महाराजांपर्यंत मर्यादित न राहता एक छत्रपती आपल्याला वाचवायचा आहे आणि तो छत्रपती आपल्याला एका पुस्तकात कळणार नाही, तर आपल्याला ही पुस्तकं वाचायची. जे कोणी आदर्श असेल, आपलं इतकं समाज वाईट झाला, जातीहून आदर्श झाले म्हणजे इतके दलिंदर झाला आपण मराठा, पण ठीक आहे. <clears throat> तर आपण ज्या कोणत्या महापुरुषाला मानतो त्या महापुरुषाला आपण वाचलं पाहिजे. आणि मी मगाशी म्हणलं ना, तुम्ही ह्या कार्यक्रम आळंदीत घेतला एवढा परफेक्ट, कारण की आज जे मराठवाड्यात वनवा पेटला आहे किंवा जे काही वातावरण घाण झालं त्याला फक्त वारकरी संप्रदायच कंट्रोल करू शकतो, बाकी कोणी नाही, <clears throat> कोणीच करू शकत नाही. कारण की कारण की आमच्या सगळ्यांची नाळ कुठं जोडली आहे तर ती पंढरपुरात जोडलेली. आणि आमची नाळ कुणी जोडली पहिल्यांदा तर ती माऊलीने जोडलेली. परत ती नाळ मजबूत कुणी केली ती तुकोबारायांनी केली. ती <clears throat> नाळ मजबूत कुणी केली ती सावतामाळीने केली. हजारो संतांनी याच्यात योगदान दिले. त्यांच्या त्यांच्या जाती आज आपण शोधायला लागलो, आपण एवढं दलिंदर आहेत. पण ह्या सगळ्या संतांनी आपल्याला एका तगडी विचारधारा दिली. तुम्ही बघा, विठ्ठल जे भेटला म्हणते, दृष्टांत झाला म्हणते, ते सगळं कर्म करताना झाला. आणि हे सगळे उद्योजक होते, गोरा कुंभार असतील, सावतामाळी असतील, या सगळ्यांना कर्म करताना विठ्ठल भेटला. तर आपल्याला सुद्धा विठ्ठल भेटायचं असेल तर आपल्याला कर्म करावं लागेल, आपल्याला स्वप्न मोठी बघावं लागतील. आणि स्वप्न मोठी बघण्यासाठी शिवाजी महाराजांचं चरित्र वाचावं लागेल. आणि <clears throat> वाचावं लागेल हे समजावं लागेल. बरेच जण म्हणतात, सर ते चारशे वर्षापूर्वी ना, आज लागू होतं का? शिवचरित्र असं एकमेव चरित्र आहे की ते पुढचे दहा हजार वर्ष माणसांना लागू होणार आहे. <clears throat> मी आज तुम्हाला सांगतो किती वर्ष, दहा हजार वर्ष लागू होणार आहे. आपल्याला जर एवढा मोठा सूर्य असेल आणि जर त्या सूर्याचं आपण चरित्र नीट वाचलं असेल तर आमच्यासारख्या मोटिवेशनल स्पीकरच्या बॅटऱ्या पाहिजेत कशात? तर आपण आज बॅटऱ्यांच्या मागे आपल्याला सूर्य कळणार. तर तुम्हा सर्वांना मी एक मोठं स्वप्न जे काय असेल ते स्वप्नांच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही एक बघा, शिवाजी महाराज <clears throat> सोळाव्या शतकात झाले, सोळाशे तीस, आपण शंभर वर्ष पूर्ण झाले तेव्हा नव्हतो. शिवाजी महाराजांच्या सोळाव्या शतकात नव्हतो. मी पहिल्यांदा मला म्हणतात काय शरद तू तर लय लकी आहे. यार लकी नाही, दुर्दैवी आहे, मी महाराजांच्या फौजेत नव्हतो. इथून सुरुवात आहे. पहिल्या शंभर वर्षात नव्हतो, आपण त्यांना बघितलं, ठीक आहे. ते दोनशे वर्षात झाले त्यावेळेसही मी नव्हतो, तीनशे वर्ष झाले त्यावेळेसही मी नव्हतो, चारशे वर्ष होणार आहेत आता तीसला, मी त्यावेळेस आहे. पाचशे वर्ष होतील, मी त्यावेळेसही जिवंत नसेल. मग छत्रपती शिवरायांना ट्रिब्यूट, ट्रिब्यूट इतकं मोठा स्वाभिमान दिला ना आपल्याला. आपल्याला गरज नाही ना कुणाची, बाहेरची एलॉन मस्कची गरज नाही, आपल्या बाहेर कुणाचीच गरज नाही. आणि विशेष म्हणजे ते मराठी, ते आपल्या जवळपासचे, आपल्या मातीत एक माणूस स्वराज्य उभा करू शकतो, तेही कमी संसाधनात. आज त्या मानाने आपल्याकडे लय मोठे संसाधन आहेत. तर <clears throat> त्या छत्रपती शिवरायांना तुम्ही सगळे जर मानत असाल, मी तर लय भयंकर मानतो आणि मी जय जयकार कमी करतो, पण मी त्यांचे विचार लय आत्मसात केले, तर मी वागतो. लॉकडाऊनमध्ये मी म्हणलं ते आग्र्यात होते, मग त्यावेळेस त्यांची मेंटॅलिटी काय होती, मी लॉस झाला, मी म्हणलं महाराजाची लय किल्ले गेले ना, महाराजांनी त्यावेळेस काय विचार केला. म्हणजे आपल्याला बिझनेसमध्ये मी म्हणतो एकमेव इन्स्पिरेशन, एकमेव <clears throat> motivation आहे, ज्यांचं चरित्र आपलं मोटिवेशन, ते आपण बारीक वाचलं पाहिजे, अभ्यासलं पाहिजे, तर तुम्हाला हे भंगार शब्द आयुष्यात येणार नाहीत. डिप्रेशन, डिप्रेशन येणार नाही, <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात येणार नाहीत. तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो की महाराजांना दोन हजार तीसला चारशे वर्ष पूर्ण होते, इथून पुढं पाच वर्ष शिल्लक आहेत. किती? पाच वर्ष. आज आपण काहीच नाही, आपल्याकडे काही नाही, रुपये नाही, माहीत नाही उद्या काय करायचं, माहीत नाही बिझनेस कोणता करायचा, माहीत नाही आयुष्यात पुढे कुठे जायचं. तर सगळ्यांनी पाच वर्षात एक शपथ खा की दोन हजार तीसला मी आयुष्यात काहीतरी एक करून महाराजांना ट्रिब्यूट देईन. मी एक काहीतरी करेन, मी चित्र काढेन, मी पुस्तक लिहीन, मी एखादा बिझनेस करीन, मी सोशल वर्क काहीतरी मोठं काम करीन, मी एक वेगळं काहीतरी असं करीन आणि दोन हजार तीसला महाराजांना मी ट्रिब्यूट देईन. तुम्ही जर ते ट्रिब्यूट देऊ शकला तर मग <clears throat> हे न्यूनगंड हे डिप्रेशन, हे कमतरता, हे जे काही निगेटिव्ह शब्द आपण वापरतो हे सगळे शब्द निघून जातील. स्वतःवर फोकस करा. आपण समाज बदलण्याची भाषा करतो, सगळ्यात स्वतःतल्या अंतरंगाला बदला. शंभर टक्के यश. माझी भाषा बघा अशी, माझं गाव बीडमध्ये वंजारवाडी, गाव डोंगरात आहे, माझ्याकडे रस्ता नाही. <clears throat> वडील शिक्षक होते, मलाही रच पकडत नव्हतं, पण मी लंडनमध्ये प्रिन्स चार्ल्ससोबत बकिंगहॅम पॅलेसमध्ये जेवण करून आलो. म्हणजे यशाला कुणाची मक्तेदारी नाही, <clears throat> यशाला कुणाची मक्तेदारी नाही. जगातल्या मोठमोठ्या लोकांसोबत आपण कॉम्पिट करू शकतो, पण आपली भाषा, आपले कपडे, आपल्या कपड्याहून न्यूनगंड बाळगायचा नाही, कारण की कपड्याहून एकदा इम्प्रेशन पडत, पण तुमच्या विचारांनी हजारांनी हजार वेळेस इम्प्रेशन पडत. <clears throat> मला एक तुम्हाला गोष्ट सांगायला लागते की आजचा मेंदू, जुन्या काळात शिवाजी महाराजांच्या काळात तलवारी होत्या मारायला, आता तलवारी नाही आहेत, आता आपला मेंदूच तलवार आहे. तर आपल्याला पुढच्या पाच वर्षात तलवार घासायची, ती घासल्या जाणारे वाचनाने, ती घासल्या जाणारे चांगल्या लोकांच्या सहवासाने, ती घासल्या जाणारे चांगल्या लोकांना भेटल्याने आणि चांगला विचार करण्याने. तुम्हा सर्वांना येणाऱ्या पाच वर्षाच्या मोठ्या स्वप्नांसाठी मी शुभेच्छा देतो. आणि मराठवाडा चॅरिटेबल ट्रस्ट, मला असं वाटतं की सगळ्यात मोठं कौतुक यांचं पाहिजे की यांच्या मनात हा विचार आला अशा कालखंडात जिथे एकमेकाशी कोणी बोलायला तयार नाही. आणि तुम्हा सर्वांच्या, म्हणजे तुम्हाला फॅक्ट सांगू का, तुमच्या सर्वांच्या हृदयाचं मला एवढं कौतुक करावं वाटतंय की कुणाचं कौतुक करायला मराठवाड्याची जीभ जरा हलकीच आहे, आम्हाला दुसऱ्याचं कौतुक होत नाही. तुम्ही बघा, चार भाषणं झाले, अर्ध्या जणांच्या डोक्यात असेल, ह्या सगळ्यांच्या भाषणाचे मापं काढले असतील, आम्ही इतके डेंजर आहे, हे कुठं चुकलं म्हणून सुद्धा आमच्या डोक्यात आलं असेल, हा मला न्यूनगंड नाही. पण एवढं करून असून, एवढी आमची मेंटॅलिटी असून सुद्धा ह्या <clears throat> Marathwada charitable trust ह्या सर्वांचं इतकं कौतुक की मोठेपणाने त्यांनी चार जणांचं कौतुक केलं. आमदार कुठल्या विचारसरणीचा असो त्याचंही कौतुक करायची मानसिकता ठेवली आणि तुम्हा सर्वांना एवढं एकत्रित केलं. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि एक आहे, <clears throat> charitable trust म्हणजे फक्त आळंदी पुरता मर्यादित ठेवू नका, शाखा देऊ नका कुठं, पण आम्हाला बी त्याच्यात घ्या. <clears throat> तर हे शाखा शाखाचं राजकारण, अध्यक्ष उपाध्यक्षाचं राजकारण करू नका, नाही तर मराठवाड्यात दगड मारला तर सचिव नाही तर अध्यक्षाला लागतो सर, इतकी गर्दी झाली अध्यक्ष सचिव उपाध्यक्ष. <clears throat> तर आपल्याला अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव व्हायचं नाही, तर आपल्याला ग्लोबल सिटीजन व्हायचंय. मराठवाड्यापुरतं महाराष्ट्रापुरतं न राहता आपल्याला जगाचा पासपोर्ट कसा मिळेल आणि जागतिक लेवलला आपण आपलं नाव करू कसं शकतो, हा विचार आपण सगळे छत्रपतींना स्मरण करू. तुम्हा सर्वांना परत एकदा दोन हजार तीसला शिवाजी महाराजांच्या चारशे वर्षानिमित्त एक काहीतरी ठरवा आणि ते पूर्ण करा. तीच महाराजांना आपल्याकडून सन्मान असेल आणि तेच त्यांना ट्रिब्यूट असेल. तुम्हा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.